नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. सकाळी इडली केली होती, पण ती थोडीशी जास्तच झालीत. तसा अंदाज चुकला नव्हता, डाळ तांदूळ बरोबरच घातले होते. पण कधी कधी खाल्ली जातात, संपतात इडली, तर कधी कधी उरतात. एक दोन इडली उरली तर आपण जेवणाच्या वेळेला दुपारी संपवतो तशी. पण आज 7-8 इडली उरलीत. आता ही इडली उरली की मी काय करते, नेहमी idlifry करते. पण आजकाल मुलांना तळलेलंही नको असतं, म्हणून म्हटलं इडलीचा आज उपमा करूया. आधी सगळी इडली कुस्करून घेतली आणि मग फोडणीची तयारी केली. नंतर 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्या अशा उभ्या कापून घेतल्या आहेत. थोडी कढीपत्त्याची पानं, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला. मग एक कढई ठेवली, त्यामध्ये एक पळीभर तूप घातलं. आता हे तूप गरम झालं, एक चमचा मोहरी आणि मोहरी चांगली तडतडली की मग नंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा तुपाची फोडणी करतो ना, एकदा तूप तापलं की गॅस कमी करायचा आणि मगच फोडणी द्यायची. आता यामध्ये उभ्या चिरलेल्या मिरच्या घालूया आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आणि हा कांदा आपल्याला तुपामध्ये थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये थोड्याशा मनुका घालूया. या ऑप्शनल आहेत, या ठिकाणी आपण काजू घातले तरीही चालतात. आता आपण फोडणीमध्ये हळद घालूया. हळद पण तेलावर परतली की मग यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याचा फ्लेवर छान येतो. आता ह्या फोडणीमध्ये आपण ही चुरलेली इडली घालूया. आता आपली इडली जर जास्त सॉफ्ट असतील तर त्याचा चुरा केला की चिकट होणार ना, मग काय करायचं, इडली 1 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि मग चुरा करायचा. आता हे फोडणीमध्ये घातल्यानंतर सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आपल्या इडलीमध्ये मीठ असतं, पण तरीही अशी फोडणी दिली ना की मग थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे चव चांगली येते. आणि चांगला 4 ते 5 मिनिटं हा इडलीचा चुरा असा तुपावर भाजायचा. आता आपण यामध्ये अर्धा चमचा साखर घालूया. आता साखर घातल्यानंतर आपण परत एकदा परतून घेऊया आणि याच्यावर थोडी कोथिंबीर घालूया.
आणि झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ देऊया. गॅस कमीच ठेवायचं आहे. आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढू आणि याच्यावर थोडासा लिंबू पिळू, अगदी चवीसाठी, कारण हे तसंही फर्मेंटेड असल्यामुळे थोडासा आंबटपणा असतो, पण साखर लिंबू दोन्ही असल्यामुळे चव छान येते. आता आपल्या idlicha upma म्हणा किंवा फोडणीची इडली म्हणा तयार आहे. सर्व करायला घेऊया. असा गरम गरम उपमा ना खूप छान लागतो आणि हा थंड झाला तरीही चांगला लागतो. मुलांना टिफिनसाठी सुद्धा देता येतो. तुम्हीही करून बघा.